म्हणजे दुसरं स्वर्ग आहे आपलं स्वित्झर्लंडच्या नंतर ज्याला म्हटलं जातं ते जम्मू काश्मीर आणि सुट्टी पडल्यानंतर मग एप्रिल मे मध्ये जर काही सुट्टी पडते पडत्या मुलांना घेऊन किंवा लग्न झाल्यानंतर हानी म्हणून किंवा आणखीन काही गोष्टी करायचं असेल तर थंड हवेच्या ठिकाणी लोक जातात त्या पद्धतीने अनेक पर्यटक देश आणि विदेशातले पर्यटक हे त्या काळात तिथे येत असतात आणि अशा वेळेला असे पर्यटक त्या ठिकाणी गेलेले असताना अतिरेक अतिरेकी लोकांनी अशा त्यांना विचारलं धर्म विचारून त्यांच्यावरती जो गोळीबार केला आणि सव्वीस लोकांना मृत्युमुखी पाठवलेलं आहे की के केलं आहे ही निंदनीय गोष्ट आहे याचा मी धिक्कार करतो आणि ज्या अतिरेकी आणि पाकिस्तानी यांच्या माध्यमातून हे कूट कार्यस्थान म्हणजेच हिंदुस्थानी स्वराज्यावरती आमच्या घाला घातलेल्या आहे आमच्या हिंदू राष्ट्रावरती घाला घातलेला आहे तर याला तशाच पद्धतीने उत्तर देणं ही काळाची गरज आहे आणि त्या पद्धतीने माननीय पंतप्रधान हे तात्काळ अर्धवट दौरा सोडून या ठिकाणी आले आमचे संरक्षण मंत्री आमचे गृहमंत्री यांनी देखील जी ऍक्शन आता ताबडतोब घेतलेली आहे त्याला माझा नक्कीच पाठिंबा असेल एक खासदार म्हणून पाठिंबा असेल परंतु हे करत असताना आपल्या इथे जे काय बांगलादेशी असतील किंवा घुसखोर असतील असे अतिरेकी लपलेले असतील आपण ज्या वेळेला बॉर्डरवरती ज्या वेळेला आपण त्यांच्यावरती युद्ध त्यावेळेला आपल्या आतमध्ये असलेले घुसखोर आणि अतिरिक्त हे देखील छत्तीस राज्यांमध्ये अशा पद्धतीने सर्चिंग केलं पाहिजे की हे कोण आहेत बांगलादेशी आहेत आतंकवादी आहेत यांचा सर्च देखील प्रत्येक राज्यामध्ये सुरू झाला पाहिजे याची मागणी मी संसदेमध्ये करणार आहे